मारामारी होते.
नेमकं चाललंय तरी काय?
काय नेमकं चाललंय विधान भवनात?
जी घटना झालेली आहे त्याचं समर्थन कोणी करू शकत नाही. हे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या परिसरात या पद्धतीनं हे कृत्य होणं, आमदारावर हाणामारी होणं, याचं समर्थन करण्याचं कारण नाही. विधानसभा अध्यक्षांनी सांगितलं की मी चौकशी करून योग्य कारवाई करेन.
पण हे बाहेरचे जे पासेस दिले जातात त्यामुळे आपण आज परिसरात बघतोय की गर्दी किती होते आहे आणि हे बाहेरचे लोक येऊन या ठिकाणी जे ज्या पद्धतीने हाणामारी फ्री स्टाईल होते त्याला कारणीभूत तेच आहे का मग?
नाही, अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की मी कंट्रोल करतो आहे, त्यामुळे हे सगळे इथली जबाबदारीच माननीय अध्यक्षांची असते. त्यामुळे अध्यक्षांच्या निर्णयावर कुठली प्रतिक्रिया देणं काही बरोबर नाही.
साहेब, खरं तर पोलिसांनी अहवाल दिलेला आहे. आमदारांसोबत जे कार्यकर्ते येतात ते लॉबीमध्ये घुसले जातात.
पासेस दिले जातात, या पासेसमुळे असे सगळे प्रकार घडतात असं वाटतं का?
पोलिसांचा पण अहवाल आहे त्या संदर्भात.
काय आता सत्ता पक्षाचे मंत्री, आमदार, आपण पाहिलं असेल की सगळ्यात जास्त लोक त्यांच्याबरोबरच येतात. आता अखरी सत्ता पक्षांनी ज्या पद्धतीने इथं गर्दी जमा करून ठेवलेली आहे त्याचेच हे परिणाम आहेत. पण ही इथलं जी घटना झाली त्याचं समर्थन मी करणार.
नाही नाही साहेब, खरं तर प्रश्न हा आहे की ज्या पद्धतीने आपले म्हणजे आमदार असतील नियम मोडतात, लॉबीपर्यंत कार्यकर्त्यांना नेले जातं आणि फोटो सेशन केलं जातं असा अहवाल पोलिसांनी दिलेला आहे.
बरोबर आहे, हे काही बरोबर नाही. मी मगाशी सांगितलं की हे बरोबर नाही. लॉबीमध्ये बाहेरची लोकं नेणं हे इथल्या सुरक्षा विभागासाठी सुद्धा अडचणीचं आहे. आमदारांच्या सुरक्षेचे प्रश्न निर्माण होणार आहेत. आणि जसं आपल्या देशाच्या संसदेमध्ये सुद्धा अतिरेकी घुसून ज्या पद्धतीनं संसद उडवण्याचा प्रयत्न झालेला होता, मुंबई हे शहर हे नेहमी हाय अलर्ट असते आणि यामध्ये विधानसभेमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथे येणं आणि लॉबीपर्यंत पोहोचणं हे बरोबर नाही आणि त्याच्यामुळे सुरक्षेचा प्रश्न या निमित्तानं निर्माण झाला.
नाही साहेब, नानाभाऊ, नानाभाऊ, पण दोन्ही सदस्यांनी एक गांभीर्याने गेले 2-4 दिवस जे दोन्ही सदस्यांमध्ये ज्या पद्धतीने सुरू आहे ते सुद्धा विधान भवन सदस्यांना किती प्रमाण आहे? कारण की शेवटी अशा गोष्टी एकमेकांना टॉन्ट करणं, एकमेकांना हे करणं आणि त्यातून कार्यकर्त्यांमध्ये
बघा, मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही निवडणुका असेल किंवा विधानसभेमध्ये आरोप प्रत्यारोप असेल, या अखरी लोकशाहीमध्ये या पद्धतीची ह्या व्यवस्था असतात. पण सभागृहाच्या बाहेर निघाल्यानंतर आम्ही एकत्रित वागत होतो, ही परंपरा नेहमी राहिलेली आहे.
पण आता अलीकडे हा जो प्रकार आपण पाहतोय हा प्रकार चुकीचा आहे आणि याला मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांनी तातडीनं या सगळ्या प्रकरणाला थांबवलं पाहिजे. जी महाराष्ट्राची प्रथा आणि परंपरा जी आहे आणि उज्ज्वल परंपरा राहिलेली आहे, या परंपरेला ज्या पद्धतीनं छेद दिला जातो असेल ती गंभीर बाब आहे. मी सुद्धा विधानसभा अध्यक्ष होतो आणि मला या सगळ्या गोष्टीची माहिती आहे. पण या पद्धतीचं ही सगळी घटना झाली, याला जो कोणी दोषी असेल तातडीनं अध्यक्षांनी आणि सभापतींनी कारवाई केली पाहिजे आणि हे पुढच्या काळात हा प्रकार घडू नये याची काळजी घेतली.
ना वो हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरीके से
विशेषतः नाना, आमदारांचा आग्रह असतो, कारण की बरेच जणांना आतमध्ये घेऊन येण्यासाठी.
कुठलाही आग्रह असेल, अखेरी सुरक्षा या महत्त्वाचा आहे, सुरक्षा ही महत्त्वाची आहे.
हे बाहेरचे पासेस बंद झाले पाहिजे.
मी आपल्याला सांगितलं की मुंबई हे हाय अलर्ट असतं आणि ज्या पद्धतीने या देशाच्या संविधानावरच अतिरेक्यांनी हमला केला होता आणि जी काही परिस्थिती उद्भवलेली होती ती परिस्थिती या मुंबईमध्ये घडू शकतं हे कोणालाही नाकारता येत नाही. आणि म्हणून आमदार असतील किंवा मंत्री असतील या प्रत्येकाने आपण स्वतः जबाबदारी घेतली पाहिजे आणि किती लोक आणले पाहिजेत की नाही आणले पाहिजेत याची दखल घेतली पाहिजे. ही सगळ्यांची जबाबदारी आहे, सगळ्या लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे.
हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरीके से यहाँ पे घटना हुई उस पर क्या भूमिका है आपकी?
देखो, जो घटना यहाँ पर हुई है.